डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका rahata, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
rahata शहरात 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 14 तारखेला सकाळी प्रतिमा पूजन, त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा आणि बक्षीस वितरण, नेत्र तपासणी शिबिर, दंतरोग चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले असून नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन कमिटीमार्फत करण्यात आले आहे. तसेच पहिल्यांदाच rahata शहरात अशा प्रकारचे उपक्रम सादर होत असल्याचे आयोजकांनी सांगितले. rahata तालुक्यातील नागरिकांचे मनोरंजन व्हावे यासाठी विविध प्रकारचे आयोजन करण्यात येणार आहे. यामध्ये पंजाब येथील सुप्रसिद्ध विरासत गातका शो, नाशिक येथील सुप्रसिद्ध शेख मास्टर बँड, rahata शहरातील प्रसिद्ध असणारे नंदू आरणे यांचा वीरभद्र बँड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखावा, पेपर ब्लास्ट असे भव्य दिव्य आयोजन 16 एप्रिलला संध्याकाळी शहरात सादर केले जाणार असून नागरिकांनी सर्व खेळाचा आनंद घ्यावा असे आवाहन आयोजकांमार्फत सांगण्यात आले आहे. 14 तारखेला भीमजयंती आहे. त्या भीमजयंतीनिमित्त कोणकोणते कार्यक्रम तुम्ही ठेवले, कशा पद्धतीचं आयोजन आणि काय नियोजन असणार आणि काय नागरिकांना तुम्ही आवाहन करणार?
सर्वात प्रथम आमच्या तालुका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीच्या वतीने मी सर्व नागरिकांना 133व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो व येत्या या जयंतीनिमित्त आम्ही जी कमिटी आहे त्यांनी सर्वांनी एका विचाराने 14 तारखेला सकाळी 10 वाजता प्रतिमेचं पूजन ठेवलेलं आहे. त्यानंतर नेत्र तपासणी शिबिर, त्यानंतर दंत तपासणी शिबिर व आम्ही ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा ठेवलेल्या आहे. त्यामध्ये जे प्रथम, द्वितीय, तृतीय असे 2 गट केलेले आहेत. त्यातून जे कोणाचे प्रथम, द्वितीय, तृतीय नंबर येतील अशा मुलामुलींचे भाषणं आम्ही त्या प्रतिमा पूजन करणार आहे त्या ठिकाणी ठेवलेले आहे. त्यानंतर हे झाल्यानंतर 16 एप्रिल रोजी संध्याकाळी ठीक 5 वाजता हुतात्मा चौक या ठिकाणावरून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक, रथाची मिरवणूक शहरामधून काढणार आहोत. त्यामध्ये आकर्षण म्हणून आम्ही बाबासाहेबांचा सजवलेला रथ, त्यानंतर सुप्रसिद्ध असे नाशिक येथील शेख मास्टर यांचा बँजो, त्यानंतर आम्ही जो देखावा बनवलेला आहे बाबासाहेबांचा, गौतम बुद्धांचा तो देखावा, त्यानंतर पंजाबवरून आम्ही जे सांस्कृतिक कार्यक्रम करतात पंजाबचे लोक या ठिकाणी आम्ही बोलावलेले आहे सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी. त्यानंतर आपल्या राहता शहरातले सुप्रसिद्ध बँजो असे नंदू आरणे यांचा जो वीरभद्र बँड आहे त्यांचा पण बँजो आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यानंतर उंट, घोडे व बौद्धाचार्य, आमचे जे राहत्याचे बौद्धाचार्य त्यांनी जो रथ बनवलेला आहे तो रथ सर्वात प्रथम आम्ही ठेवणार आहे. त्यानंतर उंट आणि घोडे असे आम्ही या रॅलीचं नियोजन केलेलं आहे. रॅलीमध्ये फटाकड्याची आतिषबाजी, त्याचप्रमाणे छत्रपती चौक व छत्रपती कॉम्प्लेक्स याच्यासमोर आम्ही लेझर शोचा कार्यक्रम पण ठेवलेला आहे. तो पण अतिशय मनाला असा स्पर्श करणारा लेझर शो आहे, जो इथून मागल्या काळामध्ये आपल्या राहता शहरामध्ये कधी झालेला नाही.
स्पर्श करणार.
त्यामुळे नवीन नवीन कार्यक्रम आम्ही या जयंतीनिमित्ताने ग्रामस्थांना बघण्यासाठी ठेवलेले आहे. तरी मी आपल्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना, नागरिकांना आव्हान करतो की आपण हा भव्य दिव्य अशी जी रॅली आहे या रॅलीमध्ये सहभाग घेऊन सर्वांनी याचा आनंद घ्यावा, हीच आपल्या माध्यमातून कमिटीच्या वतीने मी आपल्याला आव्हान करतो व इथंच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ साठे, जय महात्मा फुले, जय भारत.
News17साठी अजय जाधव, राहता.